नमस्कार, मी मशरूम शेती मार्गदर्शक आणि तसंच आमचं कालकुणबी सेवाभावी संस्था टीम. आज जे आपण हे गणेश बुधावल येथील महिलांच्या आत्मनिर्भरतेकडे वाटचाल, मशरूम शेतीचा यशस्वी प्रारंभ, तळोदा तालुका, जिल्हा नंदुरबार येथील मनीषा सुनील पाडवी या महिलांनी आपल्या शेतातील घरात आपल्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे मशरूम उत्पादन सुरू केले असून त्यांनी त्याची विक्रीही सुरू केली आहे. हे एक प्रेरणादायी उदाहरण होत आहे, कारण असे युनिट देमोगरा पुनर्वसनसह नंदुरबार जिल्ह्यातील अनेक गावामध्ये कार्यरत आहेत. इतकेच नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान यासारख्या राज्यामध्येही आमच्या मार्गदर्शनाखाली कालकुणबी सेवाभावी संस्था ही टीम या राज्यामध्ये सुद्धा काम चालू केलं आहे, म्हणजे विस्ताराने सुरू झालं आहे. मशरूम शेती आदिवासी समाजाच्या आर्थिक स्वावलंबनासाठी एक प्रभावी पाऊल आहे. धन्यवाद.